Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण 12 ज्योतिर्लिंगाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पहिले ज्योतिर्लिंग सोमनाथ, सौराष्ट्र गुजरात येथे आहे. दुसरे ज्योतिर्लिंग मल्लिकार्जुन हे आंध्र प्रदेश येथे आहे. तिसरे ज्योतिर्लिंग महाकालेश्वर, उज्जैन व मध्य प्रदेश येथे आहे. चौथे ज्योतिर्लिंग ओमकारेश्वर हे खंडवा व मध्य प्रदेश येथे आहे. पाचवे ज्योतिर्लिंग केदारनाथ हे ज्योतिर्लिंग केदारनाथ उत्तराखंड येथे आहे. भीमाशंकर हे सहावे ज्योतिर्लिंग पुणे महाराष्ट्र येथे आहे. सातवे ज्योतिर्लिंग काशी विश्वनाथेश्वर हे वाराणसी उत्तर प्रदेश येथे आहे. आठवे ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग नाशिक महाराष्ट्र येथे आहे. नववे ज्योतिर्लिंग वैद्यनाथ हे देवघर व झारखंड येथे आहे. दहावे ज्योतिर्लिंग नागेश्वर हे द्वारकापुरम गुजरात येथे आहेत. 11वे ज्योतिर्लिंग रामेश्वरम हे ज्योतिर्लिंग रामेश्वरम तमिळनाडू येथे आहे. 12वे ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग औरंगाबाद महाराष्ट्र येथे आहे.